अवैध गावठी दारू विरोधात ऑपरेशन प्रहार, अकोला पोलिसांची धडक कारवाई. महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत 95 केसेस व 12,12,140 रुपयांचा मुद्देमाल जप्त. अकोला पोलीस दलामार्फत जिल्ह्यातील अवैध गावठी दारू निर्मिती व विक्री करणाऱ्या विरुद्ध ऑपरेशन प्रहार अंतर्गत विशेष मोहीम राबवण्यात आली. मान्य पोलीस अधीक्षक अजित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली 30 ऑक्टोबर 2025 व दिनांक 31 ऑक्टोबर 2025 2 दिवस सकाळी 12 ते रात्री 12 वाजेपर्यंत ही मोहीम प्रभावीपणे पार पडली. या विशेष मोहिमेत जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यातील पोलीस पथकांनी एकूण 92 ठिकाणी कारवाई केली आहे. कारवाई दरम्यान सुमारे 10,69,100 रुपये किमतीचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला, तर अवैध धंद्यात सामील असलेल्यांवर आवश्यक ती कायदेशीर कारवाई करण्यात आली. तसेच स्थानिक गुन्हे शाखेने स्वतंत्रपणे तीन ठिकाणी छापे टाकत अवैध दारू विक्री व निर्माण करणाऱ्या ठिकाणावर धडक देऊन 75 लिटर गावठी दारू व 70 लिटर सडवा मोहमाज, एकूण किंमत 1,20,000 रुपयांचा मुद्देमाल व 180 mlचे 288 नग, किंमत 23,040 रुपये असा एकूण 1,43,040 रुपयांचा माल जप्त करण्यात आला. अशा प्रकारे अकोला जिल्हा पोलिसांनी एकूण 12,12,140 रुपयांचा अवैध दारू साहित्यावर कारवाई केली आहे. अवैध गावठी दारू उत्पादनामुळे जनतेच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण होऊन व शांतता भंग होते. या पार्श्वभूमीवर अकोला पोलीस दलाने अशा अवैध धंद्यावर कठोर कारवाई करताना जनतेचा विश्वास कायम ठेवला आहे. पुढील काळात अशा प्रकारच्या अवैध व्यवसायांना आळा घालण्यासाठी यापुढे सुद्धा नेहमी कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचे पोलीस प्रशासनाने कळवले आहे. अवैध दारू विरोधातील ही मोहीम सुरूच राहणार असून नागरिकांनी अशा प्रकारच्या बेकायदेशीर अवैध दारू विक्री व निर्माण करणाऱ्याविषयी माहिती असल्यास जवळच्या पोलीस ठाण्यात कळवावे, असे आवाहन अकोला पोलीस दलाकडून करण्यात येत आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.